आज शुक्रवार सहा जून पंचवीस रोजी बर का चार वाजून पंधरा मिनिटांनी पाऊस झालेला आहे. बघा, पाऊस झालेला आहे, पाणीच पाणी झालेलं आहे. वातावरण आहे. पावसाची संततधार चालू आहे. वरुण राजा आता थांबायची काय लक्षणं दिसणार. पावसानं विश्रांती घेतल्यानंतर, बऱ्याच दिवसानं पावसानं विश्रांती घेतल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा हजेरी लावलेली आहे. छानपैकी संततधार सुंदर असा पाऊस आलेला आहे. थंडगार वातावरण झालेलं आहे. पाऊस बघा, बाळूमामाचं दर्शन घ्या. जय बाळूमामा, महादेव शंभो शंकर. बाळूमामाच्या नावाने चांगले चांग भले, चांग भले, बाळू मामाच चांग भले. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. चांगल्यापैकी शांत अशा पद्धतीनं पाऊस पडलेला आहे.